बारी समाजातील श्रेष्ठ संत रुपलाल महाराज यांची आज पुण्यतिथी. या पुण्यतिथीनिमित्त आज वरवटबकाल येथील रुपलाल महाराज यांच्या मंदिरामध्ये भक्तांची मांदियाळी आली. गाव आणि परिसरातील शेकडो नागरिक, रुपलाल महाराजांचे भक्त यावेळी उपस्थित होते. काल्याचे कीर्तन गजानन महाराज दहीकर यांनी केले. यावेळी रुपलाल महाराजांची महाआरती करण्यात आली. या महाआरतीला गाव आणि परिसरातील शेकडो स्त्री पुरुष आणि रुपलाल महाराजावर निस्सीम श्रद्धा असणारे लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरवटबकाल नगरीमध्ये हा उत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. महाआरतीनंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. वरवटबकाल आणि पंचक्रोशीत असणाऱ्या रुपलाल महाराजांच्या भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. महिला आणि पुरुषांची उपस्थिती हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य होतं. साक्षीदार न्यूजसाठी प्रल्हाद दातार, वरवटबकाल.